सून गेली मायरा महिन्यापासून, आज वाट पाय उद्या वाट पाय, आला का वरून तिचाच रुबाब, तिनाच बोलायचं काय खऱ्या गोष्टी नाही. पोऱ्याला सांगाय गेलं का पोऱ्या परत दगड उचलितो, लोकाला तमाशा दाखवायचा, त्याचा काही फायदा नाही. हां, खुशाल बसली जाऊन सनी, तिला काही लाज नाही लजा नाही, कामं कोणा करायचे काय कोणा करायचं, काय बडबड करती?
काय काय बडबड करते? हा,
बायको गेली महिन्यापासून, हे कामं कोणा करायचे घरी, म्या करायचे काय?
आता भांडण तुमचे झाले का मावले झाले?
हा, तुला बोलाय म्हणायचं काही काम नाही का तिला?
मग आता बोललो नाही तू एकटा, मी बोलल्यामुळे तिला राग राग गेली
काय बोललो तुला एकटा? तिला बो तिला तेवढा बोलले ना काय होणार रे? बैल वय रे भाऊ, चांगला बैल वय.
बर का. आता ती कशी ती कसं मला बैल करते, मी पाहतो तिच्याकडे.
वरून आल्यावर वरून आल्यावर तिचा वरून आल्यावर तिचा रुबाब, घरात पसारा, घरात गहाण.
हम्म.
हा,
तू कालच हात लावू नको ती आल्यावर.
कालच हात लावू नको.
हा, घाबरू नको. मग ती
तिनं स्वयंपाक केल्यावर मला भाकरही नाही, तू जातो कामाला निघून.
मग पाहतो तिच्याकडे मी.
अजून किती वाजले भाकरच माझीवाला
जेवले तू अजून?
कवा जेवले? किती वाजले पाय बरं, एक वाजलाय का नाही पाय?
मग एक वाज झालाय ना. मी मी मा पाणी भरून आलोय.
पाणी भरून आलाय मग बरं आला का मा करता आलाय? तुझ्या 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 लेकरा करता आला का मा करता?
नाही हा बरं, आता पोरं सुरू झाली, आता ती चुकल का मला?
करता मजा करायला का मा करता?
हा सांग.
चुकू नाही तर ना चुकू, तिकडंच पाहतो तू तो, मला नाही सांगायचं.
हा
मी तिचा रुबाब ऐकून गेला रिकामी नाही बाबा आता.
आली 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 ती बाय आताशी आली काय?
हा, काल आली
घरात जाऊ नको. हा जाऊ नको. तू कोणाला विचारून आली?
माघारी कोणाला विचारायचं काय मग
हा तो घरी मग इ- मग इतके दिवस बाहेर राहते काय? महिन्यापासून गेली. हा या म्हातारीला काम करायला लावायचे नाही का?
का गंज काम होतं कडक आहे अजून गंज.
असं ना
हा
ती काय दिसाना म्हणून, ती काय दिसाना मला म्हणून मला खायला घालतो नाही म्हणली तर सांग ती ऐक.
लय नको तोंडाच्या वड्या. नाही म्हणत म्हणत तशी बिन लाजी
हा,
मी नाही म्हणाल का मला नाही आवडत कोणाच्या हातचं.
बाई तशी. हा तशी लय गोड्याची ती.
म्हणायला रिकामी दोन दिवसात म्हणली मागे येते, महिनाभर जाऊन बसली.
हा
हा
ते दोन जायचे ना घेऊन संग.
पाहिलं का आता?
मग का बरं नेली नाही मग?
अ, काय आलं न्यायची इथं त्याचा बाप आहे ना.
हा
त्याचा बाप काय त्यांचा बाप त्यांना गडून घाली काय?
आजी काय आलाय मग नुसतं बोलायला.
आजी का आलाय माझी आणि ती माई एवढी का आलाय म्हशीवाली?
हा लोकांच्या आजी किती का जीव लावते, त्या महिनाभर नाही सांभाळत, तोंडावर काढून राहिल्या.
हा, महिनाभर नाही सांभाळत. त्यांच्या लाता धुई कपडा धुई, त्यांच्या शाळाचा आवरून दे.
ते का हागा ते का आता लहान लहान आहे का ते का मोठे झाले ना?
ते मस्त मोठे झाले, पाणी लावणी आंघोळी पांघोळीला त्यांना त्यांचं ठेप थाप कोणा करायची?
हा मग हा कोणा करा
मग हा काय लायचं त्यांना म्हणजे म्हातारी करीत राहील त्यांचं.
हा, हागायला लाव हागायला लाव म्हणजे मी बरीच राहीन.
तेव्हा धुतला का कधी बाळाचं धुतला का म्हातारीनं विचारा ना.
नाही हा तू देतोय नाही नाही तू देत होती का पोरं ना नाही
हा सारं मी करत होते.
हा,
दोन आलं तिच्याकडे.
हा
हा
वरून ब- फिरून बोलत आणखी
म्हातारीच्या आसारे हाडकट वाचत होते पोरायला.
नाही नाही तेव्हा विश्वास होता का तो आला दूध ना तिकडे नाही व्यवस्थित.
काय अहो ती म्हातारी अशी घसाडीची सारे हाडकट वाचत होते माहिती का?
हा ना हा मग काय बोलती काय वागती.
हा
हा आईचा जीव चालला मावाल्या. हा हा ना
हाय का हाताला मांस कसं पोरग द्यायचं ना आणायला?
मग आता हिच्यावानी माझू का नाही?
हम्म बरोबर आहे ना.
पाहिले का आता मायावर आली, माया यांचं लागणार आहे का आता?
हा
हा वय झालं मग हिनं काम किती करायला लावायचं मला?
हा वय झालं ना आता, एवढ्या नवतर पाण्यात किती असन?
हा हम्म तिची नको बराबरी करू, ती
हा
हा
आजही दोन बायला आवरत नाही कामाला.
आणि करीना मगच बळ येईल त्यांना, मला नाही येईल.
हम्म तुला नाही येईल बळ आहे की नाही?
हा मला नाही येईल.
तिला फक्त खायचं खायचं
तुला फक्त पोरं जाणायचे आणि मायरा पळायचं.
तुम्ही ना जास्त बोलून राहिले बरं का
माहेर जायचं.
बाय जा तोंडीला जर लागली टाक्यावर की नाही.
तुमच्या म्हातारीचं ऐकू ऐकू.
हा हा परत नाही सांगितलं नाही या.
मला एवढे दिवस तर नव्हते बोलत असं. हा लय आई ना घातलं का ना तुम्हाला? हा
हम्म घालेल ना.
आईनं घातलं मग आईनं घातल्याशिवाय तो लहानचा मोठा झाला.
लहान फुकट झाला का लहान मोठं?
हा ना, चांगलं सांगून शिकून ठेवलं मी व्यवस्थेवर.
हा काय सांगितले त्याला?
हम्म
मग एवढं येतं तुम्हाला लावायला करता चांगलं.
काय सांगितले? मला नाही लावा करता येते, मला काय गरज नाही लावा करायची, तुम्ही सुधरून घ्या.
मी काय बिघडले पटत ना सोबत ना तुम्हाला?
काय ए बाय टाक टाकीला जर तोंडी लागली तर.
हा लगे ठाक्या टाके ना मारे ना हानी ना. हा आता लय भारी वाटत म्हातारीला तुमच्या.
काय भारी वाटत,
मग
हं?
काय भारी वाटत,
चांगलं दिलं भांडण लावून आमच्यात.
काय भारी नाही याच्यामध्ये.
जाते मी निघून झाले बाई.
अगं मायरा गेलं दोन दिवस राहावा, आपले दोन लेकरं आपलं घर म्हणावा, तू काम तर नाहीच करीत ना.
तुला जायचंय का? परत तोंड तुझा दाखवू नको मला. हा
अहो अजून घरात सुद्धा नाही गेले मी तर तुमची किटकिट चालू झाली.
हा
काय राहायचं इथं?
काय राहूच नको ना मग. तुला काय मी आमंत्रणच दिलं काय ये म्हणून?
द्या द्या मामा वाटून द्या, मी चालले जाते.
हा तो काय रताळ वाटायची काय वाटायला तो आलं?
हा काय म्हणजे
माय पोर माझ्याजवळ आहे, चाल निघ रस्ता जर पाहिला.
मी जाणार नाही, मी अशी जाणार नाही.
हा जाणार नाही. माय पोर माय मी सांभाळणार आहे.
सारं वाटून घेणं आणि इथं राहीन तुमच्या कोपऱ्यावर माहिती का?
हा राहशील ना, कशी राहते पाहतो ना.
हा
हा हम्म नाटके करते नाटके.
बरं जाईन ना मी एवढं सारं सोडून तुम्हाला आणि तुमच्या म्हातारीला.
तिला वायलं खा,
एवढं तर लागतच म्हातारीला.
काम करायचं जेव्हा आलं का मग पळाली बाहेर.
तिला तिला वायलं खायचं ना, तिला मातीवरच खायला लावीन
हम्म मातीवर.
हा म्हातारीवर खायला रिकामी मी मा बापान देईल तसं.
हा दे तो आपण दिला आम्हाला
देईल त्या बापाने.
हा बरं ना म्हातारीला बरं होईल ना, मी गेली का आणि दुसरा लेकाला बायको करून अजून.
कुसाळा काढून. हम्म मग आणतो का नाही पाहिजे मग उपाशी राहील का मी?
हा ना त्याच लागत म्हातारीला खेळ लागतो मा.
नाही. हम्म
मी सतरा करते त्याला.
आहे का खेळ लागतो ना म्हातारीला?
हा दात पडले मग ते काय तो का म्हातारा आहे का ते गायनं लात मारली.
बरोबर आहे ना मग. तू तू वागती तशी. मी म्हातारा झालो का? मी आजही सतरा करीन.
करा ना, आहेच तुमच्याकडे तसं. हा मग लय वाया चाललं ना.
हा फुकट नाही. हा डोंगर वापला ना, हा डोंगर एवढा तर लागत तितका पैसा येईल.
हा एक बायको सांभाळायला जाय ना माय लेकाला तुम्हाला जड झाले मी.
हा तुला काय सांभाळायची यायची म्हैस जावा तिची काय? हा
हा बा मी जर गेले ना आता यायचे नाही बरं का, मग खा म्हातारीच्या हाताना.
अरे तोंडच अरे तोंडच दाखवू नको तुम्हाला.
हा ना तोंड दाखवू नको.
हा परत सांगितले माहिती.
एवढं काय खाऊ घातलं लय फुगून तुला मी व्यवस्थावर.
काय खाऊ घातले? पुलाव पुलाव घातलाय त्याला आणून, त्याला काय खाऊ घातले? रोजचा दुई टाइम होता.
हा चांगला खेळ झाला आता माझ्या संसाराचा नाही का?
हा झाला ना, महिना महिना जाऊन खेळ.
ए आई चाल घेते काय म्हणजे भांडे चाल.
हा
चाल म्हणजे आणि मी कुठं जायचं?
हा म्हणजे मग तुला कोणा बोलावले
हा कोण म्हणजे मा घर आहे, मी विचारून यायचं का?
म्हणजे मग महिनाभर का थांबली तू?
हा
का थांबली?
आई बापाच्या घरी होते, लोकांच्या घरी नव्हती मी.
हा आम्ही नाही पाहायला आलो. तू लोकांच्या घरी होती का? तो आई बापाची होती.
मी यायचं ना माग माग.
मला काही गरज नाही. मी येतो बाय कामात सोडून पळतो तो माग.
तुझ्या माग ये, तुझ्या माग
हा इथं आहे ना आईचं पदर धरून लागते ना आई.
हा नाही ना.
तुझ्या माग यायला ना मग मी करते सगळ्यांचं पुरं.
हा
हा फक्त आईचं पदरा खाली झाकून राहायचं तुम्ही.
हा
हम्म
आता तिला सांगून शिकून भरून माझ्याविषयी.
मग काय शिकवायचं नाही मी काय आडाने मी ला.
काय सांगायचं, काय शिकवायचं, काय गरज आहे? तो का बारीक आहे का?
हा तू चालली मला शिकवायला इकडं वय.
हा गोळ्यान दूध नाही पित. हा मी इथंच राहीन, मी जाणार नाही, जाणार नाही मी.
हा
हा मी बरं जाईन ना, म्हातारीला काढून देईन मी.
हा
हा म्हातारीला वाटलं की सारं मा वहिनी गेल्यावर.
यायला अरे तुला लाज नाही वाटली का दोन दिवस जावा दोन दिवसांनी रिटर्न व्हावा?
काय
हा काल घरात वाद होतील रे?
कस?
काल होतील वाद?
अहो ती म्हातारी नाही गेली तरी वाद करते.
हा पण तो जर काम केले तर ते काल भांडेल.
सारं काम मीच करते.
हा
आठ दिवस नाही केलं तर काय मरून नाही राहिली म्हातारी.
हा ना?
हा हा जाय ना म्हणे एकदाची जाय.
मग मी तर तुला बरं वाटेल का? अरे कमी कमी काय कर थोडंफार काम करते तुला अक्काची कोणा सोड नको आहे ना? हा जर मेल्या मेल्या तुला सगळं करावं लागेल.
काय करते ते कामाला? हा करेन मी.
हा अरे काय वागती काय बोलती? हा
घरात पाय दारात पाय का किटकिट सुरू, घरात पाय दारात पाय.
जावे तुझ्या वो करू घे आई होय का?
दुई आता धुणं
मी नाही रिकाम झालं काय? मी आंघोळ केली काय इथं?
मग त्या पोरांचं कोण दुई?
ए बाय तुला एकच सांगू का, तेवढे कपडे धुवून टाक आता.
मग तरी बायले काय दसक पुसक करेल बरं का मला.
दचक पुचक नाही करत, तिच्या खवाटावर हात ठेवती फक्त.
सांगत सांगू राहिले काम जरा.
हा मी करणार नाही, मी मला काही घेणं देणं नाही.
ए जवळ
करणार नाही तर मग घरात शिरू नको.
हा पा हा सोड, शहाणपणा करू माहिती.
सांगतो. हा हा पहिले पहिले धुणं काढ आणि पहिले धुणं धुवून घे.
मी नाही धुणार,
तुका काय मला आहेर घेऊन नाही आली.
मग काय गरज नाही मला.
हा बरोबर सांगितलं.
हा मी करणार नाही, करा
हा चल बाई
या असा तमाशा आहे तिचा.
नाही तर राहू द्या.
आज बरं चाल ये.
हा काय येतो आणि काय जातो?
आता काय चुकणार आहे का ते आपल्याला?
हा माशी दोन दोन चार चार महिने गेले म्हणजे तुला भारी होतं खायला भेटत.
सांग चुकणार आहे का आता? मग आता काय करते सांग?
तू जाय तिच्या मागच, काय नको मला, जाय.
हा कुठे जाती मरू अरे शेवटी आपलं घर ते आपलं घर ते घर का? हा हो चला ते मला जेवायला चल.
काय नको मला, तू जाय बाबा. जशी ती जाते ना तशी तू जाय भाऊ तिच्या संग.
बरं चालेल बाई, तू म्हणले ना तसं करेल.
हा हा धुणं हा जीव
मग आता काय करते? हा जर गेला त्याचा जीव मग काय करायचं?
मारा ना, मारा मारा, तुमच्या आईचं ऐकून मारा
जातोय.
हं?
मला. तुम्ही मोकळे मी मोकळी होईन.
अरे ऐकू कोणा कोणाचं मी आता?
काय ऐकतो?
हा ऐका तुमच्या आईचं, तिला
मला झालं आता. हा
हा काजू
काजू बदाम खाऊ घाला.
तर मला मला फाशी घ्यायची वेळ आली आता.
बदाम घे फाशी, मर तू बी तू बी.
हा चला
तुम्ही नाही मारते दोघा, मला मारशाल तुम्ही.
हा कुठं चालतो
चल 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 चालला घरी आता. कुठे जातं लोकांना ताब्यात जाय का?
मला?